गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, Dharmik Gyan YouTube channel मध्ये आपले स्वागत आहे. गुढीपाडवा कधी आहे, तारीख, शुभ मुहूर्त आणि गुढीपाडव्याचे धार्मिक महत्त्व आज आपण जाणून घेणार आहोत. हिंदू पंचगानुसार गुढीपाडवा हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. वर्ष 2025 मध्ये गुढीपाडवा कधी आहे आणि कशा प्रकारे गुढी उभारावी तसेच मुहूर्त काय सर्व जाणून घ्या. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासूनच राम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाचा सुद्धा प्रारंभ होतो. गुढीपाडवा 2025 तिथी आणि मुहूर्त. प्रतिपदा तिथी प्रारंभ. गुढीपाडवा हा सण रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी साजरा केला जाईल. 29 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 4:29:48 पासून प्रतिपदा तिथी समाप्त. 30 मार्च 2025 रोजी 12:51:50 मिनिटापर्यंत. गुढीपाडव्याचे धार्मिक महत्त्व. गुढीपाडव्याचा शब्दशः अर्थ गुढी म्हणजे ध्वज आणि पाडव्याला प्रतिपदा तिथी म्हणतात. असे मानले जाते की या दिवशी भगवान ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली. गुढीपाडव्याला सर्व लोक ब्रह्माची पूजा करतात, ज्यांना विश्वाचे निर्माता म्हटले जाते. शास्त्रांनुसार आणि अनेक मान्यतेनुसार भगवान ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती केली. या दिवशी महाराष्ट्र राज्यात एक वेगळीच वैभव आणि भव्यता दिसून येते. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्व वाईट गोष्टींचा नाश होतो आणि त्यामुळे नशीब आणि समृद्धी देखील मिळते अशी पौराणिक मान्यता आहे. गुढीपाडवा हा खूप शुभ दिवस आहे आणि या दिवसापासून चैत्र नवरात्र सुरू होते.